मुंबईमधून एक डोकं चक्रावणारी घटना समोर आली आहे. प्रेयसीनं शॉपिंगसाठी एक लाख रुपये मागितल्यानं प्रियकरानं आत्महत्या केली आहे. मुंबईच्या पवई परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. प्रथम होवाल असं वीस वर्षीय आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. आपल्या मुलानं अचानक एवढं टोकाचं पाऊल का उचललं या विचाराने त्याचे आई-वडील त्रस्त होते. मुलाच्या मित्रानं त्याच्या आत्महत्येमागचं कारण सांगितलंय. प्रथमच्या मित्राने त्याच्या वडिलांची भेट घेऊन प्रथमच्या गर्लफ्रेंडबाबत सांगितले. तरुणी प्रथमला सतत त्रास देत होती. तिने त्याच्याकडे शॉपिंगसाठी एक लाख रुपये मागितले होते. एवढी मोठी रक्कम कुठून आणायची यामुळे तो चिंतेत होता. पैसे न दिल्याने ती त्याला सतत त्रास द्यायची. त्यामुळे त्याने जीवन संपवण्याचा निर्णय घेतला असावा असं मित्रानं सांगितलंय. वडिलांना ही माहिती समजताच त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तरुणीविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपासात प्रथमचा फोन तपासला. त्यावेळी त्या दोघांची चॅट पोलिसांना सापडली. त्यामुळे मुलाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरुणीला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत.